चल आता नीट पोज दे. इकडं बघ मिनी, इकडं बघ. हां, बस बस.
हॅलो गाईज, कशा आहात सगळे? Welcome to back my channel. तर मी झाली आहे शूटसाठी रेडी. तर बघू शकता मम्मीचं मंगळसूत्र पण घातलेलं आहे. तर दरवेळी मी नकली यूज करत होते, मग यावेळेस म्हटलं की मम्मीचं असली घालूया. तर मम्मीचं चालू आहे बघा मोबाईल स्क्रोलिंग करायचं काम. तिचं घरातलं काम आवरून ती बसली आहे मोबाईल स्क्रोलिंग करत. तर चिन्या मिनिया काळ्या वगैरे खेळतायत, बघू शकता. माझं मंगळसूत्र बघून हसताय
मग
का?
मजा वाटल्या ना मंगळसूत्र बघून?
मजा वाटली. कसं दिसतंय?
सुपर दिसतंय, सुपर.
माझा सेकंड लुकचा शूट पण झालाय डन. काढले केसांचं वगैरे. आणि आधी मी साडी चेंज करेन, कारण मला साडीवर खूप वैताग येतो. ड्रेसवर मला चालेल दिवसभर, 2-3 दिवस कंटिन्यू कुठेही फिरायला लावा, चालायला लावा, पण साडीवरती मला 5 मिनिटसुद्धा ना राहवत नाही. कधी एकदा काढून टाकू वाटतंय. तर मी सध्या तेच करायला चालली, चेंज करायला. हे चिनिया, काय आराम करते ग तू? किती आराम करते, किती झोपायचं चालू आहे? आणि तुझं काय? हां, किती महिन्याचं बाळ आहे आता पोटामध्ये? सांग, खरं सांग. इकडे बघ, इकडे बघ. काय गडबड करून आलीस तू? हा, काय गडबड केलीस? <laughs> नुसते पिल्ले पैदा करण्याचं काम तुम्हाला काय आहे की नाही दोघींना? हा, इकडं तोंड दाखव, <laughs> तोंड दाखव बघू. काय काय करत बसली?
हे पॅकिंग करायचं आहे ना.
पॅकिंग लग्नाला न्यायचंय.
हा, हे तुझ्यासाठी आहे.
<laughs> माझ्यासाठी स्पेशल. आणि हे काय, वा, कुंड लय भारी झाले मम्मी. ऑनलाईन ऑर्डर येतील बघ तुला आता. सुंदर. आणि आणखी काय काय दाखव.
दाखवू?
दाखव. बघा गाईस, माझ्यासाठी सुंदर पर्स विणलेली आहे.
हे बघ, हे बघ, साईड पर्स मोबाईलसाठी.
काय मोबाईलसाठी.
हा,
आणि हे काय, हां हां, साबणवाला आहे ना, साबण ठेवायचं.
हे बघ.
आता कोण यूज नाही करत ना मम्मी हे सगळं, की करतात शौकीन असलेले लोक, हँडमेड.
का करतात ना मग यूज करतात ना.
पण हे लय स्ट्रॉंग झाले. मला कधी विणून देणार की माझं लग्न होईपर्यंत माझं काही किंमतच नाही, काय विणून नाही देत.
का कुठे नेणार आहे तू?
नाही यूज करायला लागणार ना मम्मी आपल्यालाच.
हा, विणते की मी
विण लवकर लवकर माझ्यासाठी पण.
सगळं पॅकिंग करते.
मग उद्या तुझ्या जावईला डब्बा न्यायला नको का बास्केट?
हा, पाहिजे की.
हा मग लागतंय ना विणायचं माझ्यासाठी पण.
ठेव तिकडे बाजूला हे.
<laughs> ठीक आहे दे.
सगळ्यांना दाखवायला झाली मम्मी हँडमेड वायर पर्स.
ಸಾಕು.
आजी बोर मारलात काल, काय पार्टी बिटी काय द्यायचं आहे की नाही?
ಹೋ. ನೀನೇ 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 ಕೊಡಾಕಿ, ನಾ ಎಲ್ಲಿ ಕೊಡ್ಲಿ? ನೀನೇ ಮಾಡಾಕಿ, ನೀನೇ ತಿನ್ಸಾಕಿ. ನಾವು
बोर तुम्ही मारलात, पाणी तुम्हाला लागलंय.
ಅನ್ಬೇಡ ಅನ್ಬೇಡ ನೀ ಹಂಗ. ನನ್ನ ಕಡೆ ನೀ ಬರಬೇಡ, ನಿಮ್ಮದಾದ ನಾ ಸಿಗಲ್ಲ ಅಲ್ಲ, ಯಾಕಂದ್ರೆ ಎಲ್ಲು ನಾ ಸಿಗಲ್ಲ.
पार्टी आहे म्हणा.
ಹಾ.
उद्या पोळी करणार आहे म्हणून सांगा.
ಇಲ್ಲ, ಅವ್ರದ್ದಾದವ.
पोळी आहे का? पोळी आहे.
ನಾ ಅದ್ರಾಗ ಬಿ ಕೋಳಿದಾಗ ಬಿ ನಾ ಇಲ್ಲ.
पोळी नाही, पोळी.
ಅವ್ರು ಮಾಡೋರು, ಅವ್ರು ತಿನ್ನೋರು, ಅವ್ರು ನಾವೊಂದು ಎತ್ತಿ ರೊಟ್ಟಿ ಕೊಟ್ಟ ಬಳಕ.
पोळ्या करायचा, ते काय बोरचा शांती करायचं.
ಹಾ. ಇದಾಯ ಎಲ್ಲರೂ ಬೋರ್ತ ಶಾಂತ ಬಾಯ್.
मी बोरची शांताबाई.
ಯಾರದ? ಹಾ.
चला सबस्क्राईब.
ಹಂಗ್ ಮಾಡ.
मम्मी भूक लागली.
जेव की. कोण नको म्हणायला लागलं का?
<laughs> माझ्यासाठी किती भाकरी बनवली?
किती पाहिजे तुला?
2.
हा, दोन बनवले बघ.
मग तुमच्यासाठी नाही बाजरी आणि नाचणीची भाकरी?
नाही, आम्ही ज्वारीची भाकरी खातो.
चांगलं आहे माझ्यासाठी म्हणजे ते, तुमच्यासाठी म्हणजे वाव, खूपच टेम्पटिंग वाटत आहे पनीरची भाजी.
भाजी वाढू का?
तोंडाला पाणी सुटलं माझ्या.
मग जेव की.
<laughs> जेवते चल. सगळेजण बाहेर झोपलेत आणि तू एकटी आतमध्ये काय करते ग? हा का नको वाटतं त्यांच्यासोबत का? काय विषय आहे ग मीना? ये बघू इकडं, चलिए. ओ आ मीना, काय विषय ग? तू इतकी का सुंदर आहे ग मीना? हा थोडी सुंदरता मला पण दे ना, थोडस किंचित देते का? तू का इतकी सुंदर आहे? झाली का झोप स्वीटूची? हा काय तू खाली का झोपलास? तुझ्या मम्मीचं दूध पिताय बघ हे स्वीटी. स्वीटी होय अगाव, काळूची मम्मी येती पण नाही, तुला प्यायचंय दूध. पी पी सावकाश. हा तू झोप, वाकड्या डोळ्याने बघ मला आगाव. आजी तू किती वर्षाची आहे?
ಹಾಂ.
किती वर्षाची आहेस?
ನಂದು ಯಾನರೇ 40 ವರ್ಷ 50 ವರ್ಷ ಅದ ಆಗಿರ ಐತೆವ.
40 वर्षाची आहे फक्त?
ಹಾಂ, ಯಾರಿಗೂ ಎಟ್ಟು ಆಗ್ಯದ್ರಿ? ಏ ನಾನು ಹಡ್ದವ ನಿನಗೆ ನೆದರ್ ಆಯ್ತಲ್ಲ ನನ್ನ ಗರ್ತಿ.
हा. <laughs>
ಏ ಅವ್ವ, ಏವ ಜಮಾದರ್ತಿಗೆ ನಿಮ್ಮ ನೆದರ್ ತೆಗಿಯನ ಅವ್ವ ನಾನು ಹಡ್ದವ.
मला नजर होईल इतकी सुंदर दिसते मी.
ಹಾಂ, ಇಂಥ ಅರ್ವಿ ಯಾರಿಗಿಲ್ಲ, ಊರೆಲ್ಲ ತಿರ್ಗಾಡ್ತೀನಿ ಹಂಗೆ ಕೂತ್ಕೋತ.
<laughs> नाही आजी, तुझं मन मोठं आहे म्हणून तुला मी सुंदर दिसतीये.
ಹಾಂ
हा तशी इतकी पण सुंदर नाही मी की मला नजर लागेल.
ಹಾಂ.
Thank you आजी.
पाहुण्यांनी आणलंय द्राक्षे. तर या सीझनचं हे पहिलं द्राक्ष मी जे मी खाती आहे. थोडासा आंबट आहे गॅस, अजून गोड नाही झाल्या. अजून 1-2 महिन्यात पूर्ण गोडवाले द्राक्षे येतील बाजारात. तसं मला द्राक्ष खूप पसंत आहे. यापेक्षा जास्त म्हणजे जे ब्लॅकवाले द्राक्षे असतात ना ते खूप मला पसंत आहेत. द्राक्षे खाल्लं, आता बारी आहे बोरं खाण्याची. छोटे छोटे बोर आहेत. चला मी फ्रेश होऊन खाते. त्यासाठी आता केस बांधते व्यवस्थित आणि थोबाड धुते. गुड इव्हनिंग गाईज. मी साबण लावून आता धुतलं तोंड, पण साबण लावून तोंड धुतलं तरी माझं अजून लिपस्टिक नाही गेलं यार. वॉटरप्रूफ मेकअपचं हेच आहे की ते जोपर्यंत मेकअप रिमूव्हर लावून काढत नाही मेकअप तोपर्यंत जात नाही. बाकीचं तर गेलंय तर ठीक आहे, काढेल मी तसंच. झोपताना बघू व्हॅसलीन लावून काढेल. तर मित्रांनो, मी यापुढे प्रयत्न करेन की जास्तीत जास्त लॉंग व्हिडिओसुद्धा टाकेन आणि शॉर्ट व्हिडिओमध्ये एक एंटरटेनमेंट व्हिडिओ असणार आहे जे तुम्हाला खळखळून हसायला भाग पाडतील. आणि लॉंग व्हिडिओमध्ये असणार आहेत तर ब्लॉग जे डेली रुटीनचे असतील, ट्रॅव्हलचे असतील किंवा मेकअपचे असतील, एक्सरसाइजचे असतील, अशा अनेक प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला एकाच चॅनेलवरती बघायला मिळणार आहेत. तर या मराठी मुलीला नक्कीच सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.